Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाडच्या विंचूर येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे नाशिक ते येवला रस्त्यावर असलेले एटीएम स्विफ्ट कारमधून आलेल्या चोरांनी गॅस कटरने अवघ्या नऊ मिनिटात फोडून त्यातील अंदाजे तीस लाखांची रक्कम लुटून नेल्याची घटना घडली आहे. या लुटीनंतर काही तासातच धुळे येथील शिरपूर इथंही अशी घटना घडली असून स्टेट बँकेचे एटीएम याच पद्धतीनं फोडण्यात आल्याची माहिती आली आहे. त्यामुळे या टोळीनं तिथंही चोरी केली असावी असा अंदाज आहे. या गाडीतून दोन ते तीन पेक्षा अधिक लोक असावेत असा अंदाज आहे. रात्री पावणे दोन ते दोनच्या सुमारास या एटीएममध्ये प्रवेश करण्यापूर्वी सीसीटीव्ही कॅमेराला स्प्रे मारला आणि एटीएममधील सर्व रक्कम लुटून ते फरार झाले. एटीएममधील छेडछाडीनंतर लासलगाव पोलीस कार्यालयात संगणीकृत मेसेज आल्यानंतर तातडीने लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व पथक पाच ते दहा मिनिटांमध्ये घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत चोर फरार झाले. तर काल सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास या एटीएममध्ये सुमारे तेहतीस लाख रुपये रक्कम भरण्यात आली होती अशी माहिती हाती येत आहे. या घटनेची माहिती समजताच लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, हवालदार सुजय बारगळ, हवालदार घुमरे, हवालदार निचळ, हवालदार निकम, हवालदार डोंगरे, चालक देशमुख यांच्यासह धाव घेतली. कारच्या दिशेने लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांनी पाठलाग सुरू केला. निफाड पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर निलेश पालवे हे देखील तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. आज सकाळी ठसे तज्ज्ञ व श्वान पथक देखील घटनास्थळी दाखल झाले. या सर्वांनी तपासणी केली असता सदर श्वान पथक फक्त रस्त्यापर्यंत जाऊ शकले अशी माहिती समजते. याबाबत लासलगाव पोलीस या ठिकाणी पथके रवाना केलेली आहेत. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी घटनास्थळी भेट दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.